नमस्ते. आज गुरु गोविंद देव गिरी जी उनका जो अमृत महोत्सव है, उसका आयोजन जो किया है, उसका दैनंदिन कार्यक्रम कैसा है?
आज जो इस पूरे कार्यक्रम का एक मुख्य ध्येय है कृतज्ञता ज्ञापन, उसका मातृशक्ति दिवस हम मना रहे हैं. आज के दिन हम तेरह ऐसी महिलाओं का सम्मान करेंगे जो पर्दे के पीछे रहती है, जिन्होंने कभी नाम के लिए या फिर किसी उद्देश्य के लिए काम नहीं किया, अपने जीवन को एक उद्दिष्ट नियुक्त करके अपना पूरा जीवन उसमें समर्पित कर दिया और कोई मेरे मैंने ये किया ये जाने, ऐसा उनके जीवन का प्रयोजन नहीं रहा. साहित्य के क्षेत्र में विशेष रूप से काम करने वाली ऐसी तेरह महिलाओं का हमने चयन किया है जो कि वैसा काम कर रही है जो पीढ़ियों तक काम आ सकेगा. एक किसी ने एक हज़ार पुस्तकों का लेखन कर दिया है, किसी ने तिब्बती ग्रंथों को जो संरक्षित थे उसको वापस भारतीय भाषाओं में ट्रांसलेट करने का काम कराया है, किसी ने देश भर में सूर्य नमस्कार, योग, बाल संस्कार का काम करने का काम किया है, किसी ने संस्कृत मराठी के बड़े साहित्य का काम किया है और इस प्रकार के अलग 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 प्रकार से काम करने वाली तेरह प्रगल्भ महिला वंदनीयों को हमने आज आमंत्रित किया है. उनको आमंत्रित उनको सम्मानित करने के लिए विशेष रूप से साध्वी नर्मदा दीदी, श्री श्री रविशंकर जी, सुधांशु जी महाराज, चिन्नर जी स्वामी जी आदि आदि अनेक संत पधार रहे हैं. और अंत में भारत माता की आरती के द्वारा, ये भारत माता नारी शक्ति का सर्वोच्च स्वरूप है, इसलिए आज सत्यनारायण मौर्य जी बाबा के भारत माता की आरती जो बड़ी प्रसिद्ध है यहाँ महाराष्ट्र में, उस भारत माता की आरती के साथ उस कार्यक्रम की पूर्णता.
अच्छा, यहाँ पे जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था है, जहाँ पे गोविंद गिरी जी महाराज पहले पढ़ते थे, उसके बारे में आप क्या बताएंगे?
या जी. स्वामी जी का वेदाध्ययन ये बचपन से रहा. बचपन से ही उन्होंने वैदिक जीवन में अपना सारा समय बिताया और आलंदी में उन्होंने बहुत समय तक वेद अध्ययन किया. बाद में वो काशी गए, काशी से आचार्य हो गए और सोलह वर्ष के आयु में उन्होंने भागवत कथा कहना आरंभ कर दिया. आज वो पचहत्तर वर्ष के हो गए, लेकिन गीता पर, महाभारत पर, देवी भागवत पर, योग वासिष्ठ पर, अनेक ग्रंथों पर जिस प्रकार स्वामी जी का पकड़ है और उनका कमांड है, वैसा अन्यत्र दूसरे संत में मिलना दुर्लभ है.
इसका मतलब ये है स्वामी जी का आलंदी पे सबसे ज्यादा स्थान महत्वपूर्ण है.
आलंदी तो स्वामी जी के लिए सबसे अधिक हृदयस्थ स्थान है. कारण ये है कि स्वामी जी अपने को जो कुछ मानते हैं वो ज्ञानेश्वर भगवान की कृपा से ही मानते हैं. यहाँ तक कि स्वामी जी गुरु दीक्षा में कोई मंत्र अपना नहीं देते, अपनी पूजा भी नहीं कराते, वो ज्ञानेश्वर माउली इसी का जप करने की दीक्षा देते हैं. और गुरु पूर्णिमा के दिन विशेष रूप से ज्ञानेश्वर भगवान को ही गुरु रूप में सब लोग प्रणाम करें, ऐसी सूचना सबको देते हैं.
बहुत अच्छा आयोजन किया आपने, धन्यवाद.
बहुत बहुत धन्यवाद.
शहात्तर देशभक्तांचा सन्मान, असे वेगवेगळ्या प्रकारचे सन्मान जे सुरू आहेत, त्यामध्ये आजचा जो दिवस आहे तो स्त्री शक्तीचा दिवस आहे.
महिला आपल्याकडे अशा आहेत की ज्या कायमच पडद्यामागे राहतात आणि काम करत राहतात, परंतु त्या नसतील तर घरही कसं चालेल? Geeta Pariwar ही संस्था तर अशी संस्था आहे की ज्यामध्ये पंच्याण्णव टक्के महिलाच काम करतायत. आणि काय काम केलं या महिलांनी, तुम्हाला चमत्कार सांगतो. या सगळ्या महिला पडद्याच्या मागे आहेत. आताही तुम्ही जर व्यासपीठाकडे गेला तर बंगालहून आलेल्या पंचाहत्तर महिला तिथे बसलेल्या आहेत. केवळ बंगाल नव्हे तर पूर्वोत्तर राज्यांमधून. यांनी काम असं केलं की करोनाचे तीन वर्ष जे सुरू होते, करोना सुरू झाला तेव्हापासून आमचे आशुभैया गोयल हे आंतरराष्ट्रीय सगळं कार्य पाहतात, त्याचे ते कार्याध्यक्ष आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामीजींच्या आशीर्वादानं, प्रेरणेनं एक काम सुरू केलं की घर बसल्या भगवद्गीता शिका. भगवद्गीता कशासाठी शिकायची, तर अर्जुनाला जसा स्ट्रेस आला होता, टेन्शन आलं होतं, तो मोहग्रस्त झाला होता, तसं अनेक वेळा आपलंही व्हायला होतं की आपणही निराशेनं ग्रस्त होतो, भयानं ग्रस्त होतो. तर भगवद्गीता या सगळ्यांना त्या स्थितीतून बाहेर काढते. आणि म्हणून विशेषतः करोनाच्या वेळी आम्ही हे ऑनलाईन सुरू केलं. तसं स्वामीजींच्या द्वारे स्थापन झालेल्या गीता परिवाराच्या माध्यमातून हे कार्य गेली अडोतीस वर्ष सुरूच आहे. पण ऑनलाईन कार्यक्रम सुरू झाल्यानंतर तो वाढता वाढता वाढे भेदिले सूर्यमंडला असा जो विषय झालाय, त्यामध्ये एकशे शहाऐंशी देशांमधले आठ लाख लोक भगवद्गीता ऑनलाईन शिकतायत. यासाठी तेरा वेगवेगळ्या भाषांमध्ये शिकवलं जात आहे. कारण तामिळ लोकांना तामिळ बोल बोलता येतं, तामिळ वाचता येतं, परंतु देवनागरीमधली संस्कृत भगवद्गीता काही वाचता येत नाही. त्यांना तामिळ स्क्रिप्टमध्ये संस्कृत भगवद्गीता अत्यंत शुद्ध स्वरूपात ट्रान्स्क्रिप्ट करून त्यांना दिली गेली. अशा तेरा भाषांमध्ये काम झालं. पहाटे पाच वाजता पहिली बॅच चालू होते, रात्री दोन वाजता अमेरिकेतल्या लोकांसाठी शेवटची बॅच होते. या दरम्यान बावीसशे झूम क्लासेस रोज होतात, रोज बावीसशे झूम क्लासेस. आणि त्या माध्यमातून भगवद्गीतेच्या प्रचाराचा प्रसाराचा काम सुरू झालं. त्याची पुस्तकही तयार झाली. हे सगळं निःशुल्क आहे. आणि यामध्ये काम करणाऱ्या आठ हजार जे कार्यकर्ते आहेत, त्यात बहुतांश महिला कार्यकर्ते आहेत. एकदा महिलांनी एखादं कार्य हातात घेतलं की ते कसं तडीस जातं त्याचा तो अतिशय सुंदर असा नमुना आहे. आता आमच्यापैकीच एक भगिनी तिकडे सत्कारासाठी गेली आहे, नाही तर तिनंच सांगितलं असतं हे सगळं. आमच्या प्रमिलाताई माहेश्वरी, त्यांचाही आज या ठिकाणी सन्मान होणार आहे. प्रचंड काम करतात ही सगळी मंडळी. आणि केवळ Geeta Pariwar किंवा महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान किंवा श्रीकृष्ण सेवानिधी आणि संत ज्ञानेश्वर गुरुकुल या स्वामीजींच्या संस्थांमधलेच नव्हे तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून काम करणाऱ्या अनेक लोकांचा सन्मान या निमित्तानं या ठिकाणी होतोय. त्यात आज मुख्यत्वे महिलांचा सन्मान आहे. हा जो सगळा कार्यक्रम
लोक वेद म्हणजे कर्मकांड, वेद म्हणजे यज्ञ, वेद म्हणजे एव-, एवढ्या पुरतं मर्यादित राहिलो. पण वेद हे ज्यावेळी पॅरलली सगळेच संत बोलतात युनिव्हर्सल कॉन्स्टिट्यूशन, तर ते कसं, तर त्याचा अर्थ समजणं आवश्यक आहे. आणि तिसरा जो होता तो सिद्धांत, आम्ही वैदिक पद्धतीने जीवन जगायचं कसं, हा तीन उद्देशावर त्यांचं कार्य होतं. आज जो महत्वाचा मुद्दा शब्दरक्षण झाल्यानंतर त्याचा अर्थ समजून घेणं आणि त्याच्याबद्दल चर्चा करणं. नाहीतर वैदिकांना पण असं वाटायला लागतं की कधी कधी आपण वैदिक झालो म्हणजे आता आपलं सगळं ज्ञान संपलं, पण त्यांना सुद्धा वैदिकांना कळलं पाहिजे. आणि जो समाज इथं ह्या अमृत महोत्सवानिमित्त खूप मोठ्या प्रमाणावर येणार आहे त्यांना अख्खं समग्र वैदिक लिटरेचर काय आहे हे त्यांच्या समोर न्यावं. म्हणून आपण ह्या देशातले टॉपमोस्ट वैदिक विद्वान जे आहेत, ज्यांना म्हणजे असं कर्मकांड नाही, वैदिक स्टडी केलाय लिटरेचरचं, अशा वीस वैदिक विद्वानांना आपण बोलवलं. त्यातल्या दररोज पाच वैदिक विद्वान आपलं जिथं यज्ञ म-, चालू आहे तिथं एक मोठा हॉल आहे, तिथं त्यांचा संवाद घडवून आणतोय. त्याला उपस्थित दोन हजार वैदिक आपले आहेत. आणि वेदांत हा अतिशय महत्वाचा विषय वारकऱ्यांच्या दृष्टीने आहे. वेदांताच्या कीर्तनकारांना वेदांतची माहिती असल्याशिवाय कीर्तन पण पूर्ण करता येत नाही, म्हणून आपण कीर्तनकार वय-, वारकरी शिक्षण संस्थेतल्या सगळ्या वारकऱ्यांना पण बोलवतोय. असा दुहेरी संगम वारकरी आणि वैदिक अशांना वैदिक लिटरेचरची पूर्ण माहिती समजून सांगणं हा अतिशय महत्वाचा उपक्रम हा पहिल्यांदा अशा वीस वैदिक विद्वानांकडून आपण घेतोय. आणि त्यातनं खूप काही साध्य होईल. कमीत कमी मला नक्की विश्वास आहे की वैदिकांना सुद्धा मला पुढं काय केलं पाहिजे, वेद, वेद संहिता पाठ झाली पण पुढं काय, मग आपले खूप आहेत, वेदांग आहेत, उपांग आहेत, ब्राह्मण्य आहे, प्रतिशाख्य आहे, उपवेद आहेत, ह्या ह्याच्यातले एकेकाचे सहा सहा विभाग आहेत. त्या सगळ्या सहा विभागांवरती चर्चा या चार दिवसात होतीये. कालचा पहिला दिवस, आज दुसरा दिवस आहे. आज आता तिरुपती युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर वगैरे बरेच विद्वान आता ऑलरेडी आहेत इथं आपल्या इथं. तर ह्या एक उपक्रम ह्या अमृत महोत्सवानिमित्ताने स्वामीजींचा जो दुसरा टप्पा जो होता वेदांचं कार्य करत असताना आम्ही काय अचीव करायचं, तो निश्चितपणे आम्ही त्याला दिशा देऊ. आणि पुढच्या तीन वर्षात सगळ्यांना ह्या वेदांमधलं रहस्य आधी वैदिकांना समजणं आणि मग ते समाजापर्यंत परत नेणं, हे आम्ही कार्य सक्सेसफुल करू. जिथपर्यंत यज्ञाचं आत्ता जे सांगितलं गेलं, यज्ञ ह्या संस्कृतीबद्दल स्वरांची ताकद आहे. म्हणजे आपण, आपण वेद मंत्र ऐकताना सुद्धा प्रश्न असा आहे की आम्हाला कळत नाही आणि मग आम्ही काय ऐकावं, आम्ही कशासाठी ऐकावं, असं सर्वसामान्य लोक आपण बोलतो.
पण त्या स्वरांचं महत्व, आजचं जे सायंटिफिक युग म्हणायला लागलंय की होल वर्ल्ड is vibrating आणि सगळं व्हायब्रेशन्स आहे आणि त्या व्हायब्रेशन्सला धरून हेल्थशी संबंधित विषय. आपण फक्त श्रवण जरी केलं, आपण वेद मंत्र श्रवण जरी केले तर तुमच्या फिजिओलॉजीवरती किती परिणाम आहे हे आपल्याला सगळ्यांना बघता येऊ शकतं. वेद मंत्रांच्या ज्या काही आत्ता तिथं आपण त्या माध्यमातून यज्ञ करतोय, तिथं यजमान बसून आहेत आणि त्याचं देवीचं चंडी पाठ जे करतोय ह्या सगळ्या व्हायब्रेशन्स आहेत आणि ते कुठल्या पद्धतीनं म्हणलं गेलं पाहिलंय, त्याची ॲब्सोल्यूट पद्धत कुठली आहे, त्या पद्धतीनं वे वेदव्यास प्रतिष्ठानचे जे छात्र पास झालेले आहेत ते सगळे छात्र तिथं त्या पद्धतीचं चंडीपाठ सकाळी आठ वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत होत आहे. म्हणजे हे एक पर्वणी आहे. म्हणजे वेदांचं यज्ञाची पण संस्कृती कशी, म्हणजे भगवद्गीतेमध्ये सुद्धा यज्ञाबद्दल सांगितलं गेलं, हे सगळ्या समाजाला कळणं. नाहीतर यज्ञ म्हणजे कोणीतरी काहीतरी करताय, त्यातनं काय मिळतंय, मला काय मिळणार आहे, असे जे सर्वसामान्य प्रश्न असतात त्याला कुठंतरी ॲब्सोल्यूट लेवलला लोकांच्या समोर नेण्याचा आमचा हा प्रयत्न.